नमस्कार, मी अक्षता, स्वागत आहे तुमचं Akshata's Recipe मध्ये.
आज आपण बनवणार आहोत अशी भाजी जी प्रत्येकाच्या घरात आवडते. कोणी तिला घेवड्याची भाजी म्हणतं तर कोणी वाल शेंगाची भाजी. तुम्ही या भाजीला काय म्हणता मला कमेंटद्वारे नक्की सांगा, पण चव मात्र या भाजीची एकदम जबरदस्त. चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. ही आपली रेसिपी एकदम झटपट होते. इथे मी पाव किलो वाल्याच्या शेंगा म्हणजे घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. या शेंगांच्या शिरा काढून मी याला बारीक साईजमध्ये तोडून घेतलेला आहे आणि याला 4 ते 5 पाण्याने मी स्वच्छ धुवून पण घेतलेलं आहे. खूप झटपट ही शेंग तयार होते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मी आता गॅसवरती कढई ठेवणार आहे. कढई गरम झाल्यानंतर मी यामध्ये तेल टाकतेय. तेल पण आपलं गरम झालेलं आहे. मी आता यामध्ये मोहरी टाकलेली आहे. जिरे पण टाकलेले आहेत. जिरे मोहरी छान तडतडू द्यायची आहे. हे पहा, जिरे मोहरी आपले छान तडतडले आहेत. आता मी यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. याला लालसर रंग येईपर्यंत आपल्याला परतायचे आहे. लालसर रंग आलेला आहे. आता मी यामध्ये लसूण पेस्ट टाकलेली आहे. साधारण 1 चमचा मी यामध्ये लसूण पेस्ट टाकलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 1-2 मिनिटांनंतर मी यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालत आहे. टोमॅटोला पण आपण 2-3 मिनिटे परतून घेऊयात. 2-3 मिनिटे झालेली आहेत आणि आता मी यामध्ये अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकत आहे, 1 चमचा काळा मसाला टाकत आहे आणि थोडीशी हळद. या मसाल्यांना एखाद मिनिट परतून घ्यायचं आहे. मसाले आपले व्यवस्थित परतले की मग त्यामध्ये धुतलेल्या शेंगा टाकायच्या आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
शेंगा मिक्स झाल्यानंतर यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. साधारण 3 चमचे मी इथे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट ओबडधोबड आहे, जास्त बारीक शेंगदाण्याचं कूट मी घातलेलं नाही. मिक्स करून घ्यायचं. आता चवीनुसार मीठ टाकायचे. परत एकदा मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि शेंगा शिजे इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. मी साधारण 1 वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. या शेंगांना शिजायला जास्त वेळ लागत नाही, कारण शेंगा आपल्या कवळ्या आहेत आणि जेव्हा पण तुम्ही शेंगा घ्यायला जाल त्यावेळेस कवळ्या शेंगा बघूनच घ्या. आणि आता झाकण ठेवून मी या शेंगांना शिजवून घेणार आहे. साधारण 5 ते 7 मिनिटे लागतात शेंगा शिजायला. हे बघा, 7 मिनिटे झालेली आहेत आणि आपलं पाणी आटलेलं आहे. हे बघा, मी जवळून दाखवते आणि आपली शेंग पण शिजलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता शेंगांना किती छान तेल सुटलेलं आहे आणि आपली भाजी अशी परफेक्ट बनलेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. चला तर मग आपण पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. Bye bye.